उत्तर कोरियाचा हुकुमशहा किम जोंग उन यानं पुन्हा क्रूरतेचा कळस गाठलाय. दक्षिण कोरियाचं नाटक बघितल्यानं तब्बल तीस अल्पवयीन विद्यार्थ्यांना सार्वजनिक ठिकाणावर उभं करून गोळ्या घालून ठार मारण्याची शिक्षा ठोठावली. त्याची अंमलबजावणी आता झाली आहे. या घटनेमुळं एखादं नाटक बघणं इतका गंभीर गुन्हा ठरू शकतो का, असा प्रश्न तुमच्याही मनात आल्याशिवाय राहणार नाही. उत्तर कोरिया आणि दक्षिण कोरिया यांच्यातील वैर किती टोकाचं आहे हे संपूर्ण जगाला माहिती आहे. शिवाय हुकुमशहा किम जोंग उन याच्या क्रूरतेच्या चर्चाही जगभर सुरू असतात. पण एखादं नाटक बघितलं म्हणून अजाणत्या मुलांना गुन्हेगार ठरवून ठार मारण्याची शिक्षा देणं मानवतेच्या तत्वात बसणारं आहे का? अर्थात हा सवाल विचारण्यासाठी उत्तर कोरियात मानवाधिकार आयोगही अस्तित्वात नाही. तिथं बोलण्याचं स्वातंत्र्य नाही. लोकांनी काय पाहावं, कसं वागावं, कधी हसावं, कधी रडावं, डोक्यावरचे केस कुठल्या स्टाईलनं कापावेत, या सगळ्या गोष्टींची नियमावलीच या हुकुमशहानं जनतेवर लादली आहे. त्याच्या नियमांचं उल्लंघन केल्यास चुकीला अजिबात माफी दिली जात नाही. मग ते लहान मूल असे नका, त्यांना दयामया दाखवली जात नाही. उत्तर कोरियामध्ये दुसऱ्यांदा अशा प्रकारची अल्पवयीन मुलांना शिक्षा देण्यात आलेली आहे. डिसेंबर दोन हजार वीसमध्ये उत्तर कोरिया सरकारनं एक कायदा संमत केला होता. यामध्ये दक्षिण कोरियामधून प्रदर्शित झालेल्या कोणत्याही प्रकारच्या चित्रपटाशी संबंधित सामग्री वापरणं हा गुन्हा ठरवण्यात आला होता. त्यानंतर लगेचच सोळा आणि सतरा वर्षांच्या मुलांना दोषी ठरवून गोळ्या झाडून ठार मारण्यात आलं होतं. ती अल्पवयीन मुलं ऑक्टोबर दोन हजार वीसच्या सुरुवातीला उत्तर कोरियाच्या रियांगंग प्रांतातील हायस्कूलला भेट देण्यासाठी गेली होती. तिथं त्यांनी अनेक दक्षिण कोरियन आणि अमेरिकन ड्रामा शो पाहिले होते. उत्तर कोरिया सरकारला याची माहिती मिळताच या दोन्ही अल्पवयीन मुलांना लोकांसमोर आणून त्यांच्यावर गोळ्या झाडण्यात आल्या. अल्पवयीन मुलांनी केलेलं कृत्य अत्यंत वाईट होतं असं तिथल्या सरकारनं नंतर स्पष्टीकरणही दिलं होतं. आता गेल्या आठवड्यात उत्तर कोरियाच्या सरकारनं तीस अल्पवयीन विद्यार्थ्यांना जाहीरपणे गोळ्या घालून ठार मारलंय. या विद्यार्थ्यांचा दोष एवढाच की त्यांनी दक्षिण कोरियामध्ये बनवलेलं नाटक पाहिलं होतं. या विद्यार्थ्यांचं वय एकोणीस वर्षांपेक्षा कमी होतं. या विद्यार्थ्यांनी त्यांना सापडलेल्या पेनड्राईव्हमधील अनेक दक्षिण कोरियन नाटकं पाहिली होती. हे पेनड्राईव्ह गेल्या महिन्यातच फुग्यांद्वारे उत्तर कोरियाला पाठवण्यात आले होते. उत्तर कोरियामध्ये जपानी, दक्षिण कोरियन आणि अमेरिकन ड्रामा पाहण्यावर पूर्णपणे बंदी आहे असं तिथल्या मीडिया रिपोर्ट्समध्ये म्हटलंय. फक्त रशियन सिनेमा किंवा सरकार जे योग्य समजते तेच तिथं दाखवलं जातं. आता या बातमीबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तसंच अशाच ताज्या घडामोडींसह गोव्यातील नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या गोवनवार्ता डॉट नेट या संकेतस्थळाला भेट द्या.